गावातील शिंदे वस्तीवर दुर्योधन बाळासाहेब मिंडे यांचे घर आहे. या घरी आज एकाच वेळी आईने आपल्या दोन मुलांची गळा दाबून हत्या केली आहे व ती एवढ्यावरच थांबली नाही तर तिने धारदार शस्त्र घेऊन नवऱ्याच्या मानेवर आणि डोक्यावर वार केले आहे. मात्र त्यानंतर असे काही झाले की त्याचा तुम्ही विचारही केला नसेल. आपल्या चॅनलवरती जर नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. माता नाही तू हेवानी नाही ही म्हण आपण आतापर्यंत ऐकायलाच मिळत होती, परंतु प्रत्यक्षात ती आता अनेक वेळा अनुभवायला मिळत आहे. आज दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली गाव हादरले आहे. स्वामी चिंचोली येथील शिंदे वस्ती येथे हा प्रकार घडला आहे. अगोदर एका खोलीमध्ये नेऊन दोन्ही मुलांना गळा दाबून खून केला आणि त्यानंतर धारदार शस्त्राने पतीच्या मानेवर व डोक्यावर वार झाल्याने दुर्योधन पती गंभीर जखमी झाले. पत्नीनेच घर संपवण्याच्या केलेल्या या कृतीमुळे सारेजण हादरून गेले आहे. दुर्योधन यांची पत्नी कोमल दुर्योधन मिंडे हिला पोलिसांनी ताब्यात घेतले असून तिने असे का केले आहे याचा तपास पोलीस आता करत आहे.